आपण उपस्थित आहात, कसं पाहताय?
खूप आनंद आहे की आज आपण एक बहिरीनाथ देव जे आहेत, आपले सर्वांची मान्यता आहे गावातल्या सर्व नागरिकांची आणि वर्षातून ताईंनी सांगितलं की फक्त दिवाळीच्या वेळेस 3 दिवसाचाच फक्त देव आपल्या इथे राहतो, पाण्यामध्ये वर्षभर देव राहतो आणि मग मोठा उत्साह एक दिवसाची जत्रा यात्रा भरते आणि त्यांच्यासाठी एक चांगली सोयीसुविधा मिळण्यासाठी एक आपण सभागृह इथे बांधतोय. ते सभागृह आता 50 लाखाची रक्कम त्यांनी आमदार निधीमधून दिली, आणखी 30 लाख रुपये पण त्यांनी देण्याचं मान्य केलं आहे आणि याच्या व्यतिरिक्त एक चांगलं प्रशस्त सभागृह तिथे होईल आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही सोयीसुविधा लागल्या तर आपण तिथे भविष्याच्या गरजा विचारात घेऊन तयार करणार आहोत. त्याच्याचबरोबर आपण दुसरी दोन कामं जी आहेत त्याच्यामध्ये एक आपल्याला शौचालय दिवाळे गावाच्या तिथे आपण बाजाराच्या इथलं शौचालय आहे आणि आणखीन एक रस्ता जो आपल्याला याला जायचा तर तोही आपण याच्यामध्ये करतोय. निश्चितपणे मी माझ्या अगोदर पण बोलताना सांगितलं की शाळेसाठी जी गावातली शाळा आहे जवळजवळ 10 कोटीच्या रकमेचे टेंडर ऑलरेडी काढलेलं आहे. एक प्रशस्त शाळा निवाळ्या गावामध्ये राहील आणि ती आपण चांगली दर्जेदार शाळा चालवण्याचं महानगरपालिका नेहमीच प्रयत्न करणार आहे. आणि दुसरा जो भाग आहे की स्मशानभूमीबाबत आपण नेहमी बघत असतो की त्याच्याकडे थोडे सुविसुविधांमध्ये आपण कुठेतरी कमी पडतो का आणि कुठल्याही नागरिकांना तिथे गैरसोय होऊ नये म्हणून दिवाळे गावाची स्मशानभूमीबाबत आमदार निधीमधून मंदाताईंनी आता काही निधी दिलेला आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त एक चांगला प्लॅन तयार करून तो निधी जास्तीचा निधी लागेल तो महानगरपालिका टाकेल.
या व्यतिरिक्तही आपल्या ज्या महानगरपालिका क्षेत्रामधल्या ज्या स्मशानभूमी आहे यांचासुद्धा पूर्ण कायापालट करून चांगल्या दर्जेदार सुविधा असलेल्या तिथले माणसाला जे ज्यावेळी दुःख माणूस असतो तो दुःख विसरू तिथे गेल्यानंतर त्याला थोडं एक आल्हाददायक वातावरण, स्वच्छता, पिण्याचं पाणी. आपल्याला माहिती आहे की आपल्या जे सगळे रीतिरिवाजाप्रमाणे आंघोळ करावी लागते, बाकीच्या सगळ्या गोष्टी लागतात, ते वेगळ्या आंघोळीच्या व्यवस्था, गरम पाणी लागतं, कधी कधी पाऊस, कधी आजारी पण माणसं पडतात, गरम पाण्याची व्यवस्था, चांगल्या पद्धतीचे दर्जेदार शौचालय आणि त्याच्या व्यतिरिक्त सभागृह जे आहेत, कारण आपल्याला ज्यावेळेस आपण श्राद्धाचे कार्यक्रम असतात त्यावेळेस आपल्याला सगळे लोक येतात, पावसाचे दिवस असतात, त्यामुळे मग त्यांनासुद्धा गैरसोय होऊ नये अशा ज्या सर्व सोयीसुविधांनी युक्त अशा स्मशानभूमीसुद्धा आपण करतो.
असं आहे की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी त्यांनी नेहमीच सांगितलं की गावातली जी लोकं आहेत त्यांचा शहराप्रमाणे विकास झाला पाहिजे. जेव्हा गावातली मुलं 10वी शिक्षण घेतल्यानंतर 11वीला जातात तेव्हा त्या मुलांना काही बोलता येत नाही किंवा ते संभ्रम निर्माण होतो आणि त्यांना असं वाटतं की शहरातली मुलं आपल्यापेक्षा पुढे जाणार आहेत, आपण कसं टिकणार. म्हणून मोदीजींनी सांगितलं की गावाप्रमाणे शहराप्रमाणे गावाचा विकास हा झाला पाहिजे. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सांगितलं प्रत्येक आमदाराने एक गाव घ्या दत्तक. मी या गावामध्ये नेहमीच येत होती, वेगवेगळ्या पंढरीदादा पाटील आम्ही जेट्यांची उद्घाटनं केली होती. 2004 पासून आम्ही इथं काम करत होतो. इथल्या लोकांचा मी विश्वास संपादन केला होता आणि हा विश्वास जेटीच्या माध्यमातून संपादन केल्यामुळे आज इथल्या लोकांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून हे गाव पूर्ण स्मार्ट विलेजसाठी जे दिलं की आज आमची दुकानं तोडतात, आमचं फिश मार्केट, भाजी मार्केट तोडतात, फळ मार्केट आम्हाला पुन्हा देतील की नाही देतील महानगरपालिका, पण माझ्यावर विश्वास ठेवून त्यांनी ही सगळी जागा दिली. त्या जागेचं आम्ही सोनं केलं. ही 2004ला हे शेड बांधलेलं आहे, आज पण तसंच आहे बघा, नाही तर आज शेड बांधतं उद्या तुटतं. ही जेटी बघा 2014ची जेटी आहे, बाजूचं शेड बघा. आणि आता आज जे आपण इथं जे भूमिपूजन केलं, या गावातला एक बहिरीदेव जो या गावाची अस्मिता आहे, या गावाला बहिरीदेवामुळे एक वेगळं अस्तित्व आहे. म्हणजे समुद्रात जाताना देवाचं नाव पहिले घेतात आणि मग समुद्रात उडी टाकतात. समुद्राशी झुंजून आपण बघितलं असेल आता यूट्यूबवर काय समुद्रामध्ये झुंजल्यावर एवढीशे बोंबील, मांदेली, पापलेट मिळतात. करोडोचा जीव धोक्यात घालून हे मच्छीमार माझे बांधव समुद्रात जातात. कधी कधी तर डिझेलचा पैसा सुद्धा मिळत नाही. आणि अशा या बांधवांसाठी आपण या जेट्या बिट्या करताना विश्वास संपादन केला. त्यानंतर आज हे भूमिपूजन होत आहे. आपण सगळ्या वस्तू इथे केल्या, आपण साक्षीदार आहात, आपल्याला सगळं माहिती आहे. पण स्मशानभूमी असावी, एक चांगली शाळा असावी. आणि शेवटी शेवटी मला माहिती नाही, या भैरीदेवानीच मला शक्ती दिली असेल हे गाव सुधारण्याची, असं मला कुठे मनात वाटायला लागलं की शेवटी का बहिरीदेव आलं? सगळं गाव सुधारून झाल्यावर शेवटी शेवटी का माझ्या मनात आलं की बहिरीदेवाचं पण सभामंडप झालं पाहिजे, तिथे यात्रा भरली गेली पाहिजे. या समाजाला बाहेरून लोक येतात वर्षावा या देवासाठी, रायगडमधून, ठाण्यामधून, मुंबईमधून देवाची भेट घ्यायला. हा साक्षात खंडोबा शंकराचा अवतार आहे आणि हे बहिरीदेव या गावाचं एक साक्षात देवरूपी आहे. आणि त्याचं मला आज भाग्य लाभलं, मी इतकं काम केलं, पण बहिरीदेवाचं जे मला भाग्य लाभलं दादा, ते कधीच लाभलं नसतं. कारण हे लोक ज्या ठिकाणी वस्तू ठेवतात त्या ठिकाणी कधी देव हलवत नाही. पण यांचं मन परिवर्तन केलं, त्यांना सांगितलं आता नाही तर कधीच होणं शक्य नाही. आणि एवढ्या गावाच्या गल्लीत देव बसतो, हा जर इथे आला तर तुमच्या आमच्यासारखी मीडिया येईल, त्याचं देवपणाचं संपूर्ण महाराष्ट्रात नाव लौकिक जाईल. आणि म्हणून आज आपण या देवाच्या याचं भूमिपूजन केलं. मच्छी मार्केटला टॉयलेट तोडलं होतं त्याचं भूमिपूजन केलं. जवळजवळ आपण 180 कोटी, 1 कोटी 80 लाखाचा निधी आपण दिलेला आहे. आता 50 दिले आहेत, 30 अजून उर्वरित आहेत, तेही देणार. आणि साहेब स्वतः बोलले आता चांगलं करा, आपण अजून चांगलं करू. साहेबांनी स्वतः सांगितलं की तिथे तुम्ही काही करू शकता, असं करा, आम्ही करणार आहोत. आता ह्याच्यानंतर माझी बेलापूरकडे वाटचाल आहे. बेलापूरला आम्ही 20 कोटी आणलेले आहेत. पंढरीदादा पाटील विरोधी पक्षनेता असताना या हॉस्पिटलचा प्रस्ताव त्यांनी मांडला होता. मी नगरसेविका होती, अनुमोदन मी आणि साबू डॅनियलनी दिलं होतं त्यांना, सूचक आणि अनुमोदक त्या ठरावाला. त्यानंतर दादा होते तर आम्ही ते प्रोसिजर सुरू केलं. जिल्हा परिषदेचे पहिले प्राथमिक हॉस्पिटल होतं छोटंसं. माझ्या तिन्ही डिलिव्हरी, माझं ऑपरेशन त्याच हॉस्पिटलमध्ये झालं आहे. पूर्वी तालुका होता, सगळ्या आजूबाजूचं परिसर तिकडेच यायचं आणि तिथे डिलिव्हरी वगैरे व्हायच्या. असं असताना काहीच नाही. ज्यावेळी माझीही डिलिव्हरी झाली, भर पावसात निलेश झाला, पाणी सगळं दवाखान्याच्या आत, अशा परिस्थितीत तिथे वातावरण होतं. गरम पाणी नाही, काय नाही, जुनं झालेलं, ग्रामीण भागातला ग्रामीण भाग होता. दादानी प्रस्ताव म्हणून त्याला आपल्याला म्हणला कसंही करून इथे आपल्याला ग्रामस्थांसाठी हॉस्पिटल करायचं आहे. त्यांचा पाठपुरावा मी पुढे घेऊन गेली. मग आम्ही दोघांनी त्यावेळी विजय नाटाजी आले, आम्ही सांगितलं आम्ही पैसे देऊ शकत नाही एवढे पैसे. मग आमचं एक रुग्णालय तिकडे होतं, कुठे 14 गावात. ते रुग्णालय आम्ही जिल्हा परिषदेला दिलं आणि त्या बदलीची जागा ही आम्ही मोफत सोडून घेतली. नंतर त्यासाठी तुम्हाला खूप राजकारण झालं, जसं या हॉस्पिटलला झालं, तरी आम्ही मोर्चे बिर्चे काढून फर्स्ट फ्लोअर सेकंड फ्लोअर झाला. मग पुन्हा पैसे स्थायी समिती देत नव्हते. त्यावेळची सभापती कोण होते आपल्याला माहिती आहे. मला मोर्चे काढावे लागले, आम्ही भर पावसात मोर्चे काढले. नंतर ते हळूहळू पैसे वाढत गेले. अजूनही त्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं नाही, माझं नाव लागलेलं नाही. आमचं नाव लागू नये म्हणून कधीच त्याचं उद्घाटन होत नाही. आम्ही लोकांच्या सुविधा आहेत, आम्ही नावासाठी मरणारी माणसं नाहीत. या जेटीवरचंच माझं पहिलं नाव तोडलेलं, या जेटीवरचं. मी नावाची कधीच भूक केली नाही आहे. त्याच्यामुळे आजही ते हॉस्पिटल तसंच चालतं. शेवटी निवडून आल्यावर हॉस्पिटल बंद होतं. 1.5 कोटी देऊन ते हॉस्पिटल मी चालू केलं पुन्हा. तर पहिलं हॉस्पिटल केलं बेलापूरमध्ये, त्याच्यानंतर आता 4 कोटीचं त्या दिवशी बेलापूरला दशविधी क्रिया नाही ती सुरुवात केली. राम मंदिराला सभामंडप बांधून दिलं. हे गावात होणारी जी कामं आहेत माझ्या माध्यमातून सुरुवात केलेली आहे. आता आपण सगळे फळ मार्केट, भाजी मार्केट बनवतोय. मग ते तलावाजवळचं सगळं काढून तिथे त्यांना पुनर्वसन करून तलाव चांगला वॉकसाठी आपण तयार करतो. तिथे खेळाचं मैदान आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे काय काय होणार. आता 20 कोटी आलेले आहेत. माझ्या आपल्या माध्यमातून प्रत्येक गावाला ना माझी विनंती आहे, जिथे जिथे अतिक्रमण असेल ते काढून दिलं तर अजून तुम्हाला सुविधा मिळेल, अजून चांगलं मुलांना खेळायला मैदान मिळेल, लायब्ररी मिळेल, जसं साहेब बोलले, स्मशानभूमी चांगल्या होतील. आम्ही काम करतोय सगळे मिळून.